नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे वाजलेत 8:45 आणि फॅन लावल्याशिवाय जमत नाही. एवढं गरम होतं आहे का बोलून फायदा नाही, खूप गरम होतं आहे. फॅन लावला आहे, फॅनचा जरासा आवाज आला तर जरासा दुर्लक्ष करा. जस्ट आत्ता मी दीदीला गाडीला सोडून आले. हे डायरेक्ट आता दीदीला डायरेक्ट ठाण्याला मिळतील. दीदी इथून ठाण्याला जाईल, पेपर आहे तिचा, आणि ते पण डायरेक्ट ठाण्याला जाणार आहेत, घरी येणार नाही आहेत. त्याच्यामुळे सगळ्यात मोठी जबाबदारी स्वीटीला खाली फिरवण्याची माझ्यावरती आलेली आहे. पहिल्यांदा आता झाडू मारते, लादी पुसते, आंघोळ वगैरे सगळे आवरते. आज चेहऱ्याला सूज आलेली आहे. माझं काय झालं माहिती आहे, ह्याने एक गोळी आणली आहे, म्हणजे चेहऱ्याला हाताला सूज येत होती. तुम्हाला म्हटलं की एक गेल्या व्हिडिओमध्ये पायाला सूज येत होती, पायाला अजून सूज आहे म्हणा, पण ती गोळी खाल्ली ना माझी सूज जात होती, सूज जात होती. मग ती गोळी मिळाली तर किती दिवस ती गोळी खाणार ना, माझा गोळ्या आयुष्य जीवन काय गोळ्यांवरती आहे का? तर म्हणून मी ती गोळ्या 2 दिवस नाही खाल्ल्या, 2 दिवस खाल्ली नाही तर पुन्हा सूज यायला लागली. हाताला पायाला सगळ्यांना आता सूज आले, चेहऱ्याला पण आज सूज आलेली आहे. काय माहिती कशी काय येते काय मला तेच समजत नाही. पायाला पण आज सूज आले. सकाळी सकाळी उठले आणि मम्मी बोलते, दीदी बोलते मम्मीच तिचा चेहरा सुजलेला गोल वाटतं, चेहरा गोल वाटतंय, चेहरा सुजलेला आहे. त्याच्यामुळे असं तेव्हा समजलं नाही आज गोळी खावीच लागेल काय पण करून. नाश्ता वगैरे केला ती गोळी खावी लागेल, नाही तर अजून सूज येत राहील. तर चला, पाणी आपलं 10 वाजेपर्यंत जायचं आहे, जाणार आहे. त्याच्या आधी मला आंघोळ, झाडू, लादी सगळं आवरून घ्यायचं आहे. 8:45 झालेले आहेत. मशीन पण लावायची आहे कारण कपडे पण झाले पाहिजे तिथपर्यंत. प्लस आज आपल्याला जायचं आहे भडवायला, गुड्डू आणि मी जाणार आहेत भडवायला. हळदी लग्न दोन्ही एकाच दिवशी आहे आज. तर हळदी दुपारी आता 11ची हळद आहे, संध्याकाळचं लग्न आहे. सगळं अटेंड करून आम्ही संध्याकाळी डायरेक्ट घरी येणार आहे. स्वीटीचं जेवण बनवून ठेवणार आहे. स्वातीला मी सांगून ठेवते, ती देईल तिला दुपारचं जेवण. सकाळचं आता मी देऊन जाईल तिला, दुपारचं जेवण स्वाती देईल तिला. चलो आता बघू कामाला लागा पटापट, आणि कारण पाणी जाईल आता थोड्या वेळाने आणि मोबाईलला चार्जिंग नाही तर चार्जिंग लावते पहिल्यांदा. चलो भेटू तयारी करताना. हळदीला जाऊन आली मी, जेवून वगैरे आले, जेवली वगैरे आणि मग आले जस्ट बोलले आता अंग टाकतो थोड्या वेळाने. तिथे गेले का 1:30 वाजता वाटतं काहीतरी आतमध्ये जाईल ती 1:30पर्यंत. त्यानंतर पेपर चालू होईल तिचा.
तिचा पेपर आहे, मला पण धाकधुकी धाकधुकी लागले, धूक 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 लागले. बाबा बायका होत्या हळदीला बस, म्हणजे एंडपर्यंत जेवढ्या मी बघते ना तेवढ्या बायकाच दिसत होत्या मला, एंडिंगपर्यंत दिसत होत्या. आता बघते लग्नापर्यंत थांबता येते का नाही, कसं काय हे येतात का नाही, कारण 6:30चं काहीतरी लग्न आहे, लग्न लागलं की छू होणार आहे गपचूप साईड जाईल ना, असं काहीतरी करायला लागेल. बघू आता कसं काय होतंय ते. लग्न अटेंड करायला मिळते नाही मिळते बघू. मग किती घरात गरम होते पण बाहेर किती गार वाटते. बाहेर आज खूप गार वाटते, हवा येते ना, छान वाटते, पण तेवढं ऊन पण आहे, तेवढंच ऊन पण आहे, पण ऊन आपलं बघवत पण नाही. आता थोडा वेळ अंग टाकते.
मुलीच्या मामांनी नवरी मुलीला लगेचच स्टेजवर घेऊन यायचं आहे. नवरी मुलीचे मामा आपण कृपया नवरी मुलीला लगेचच स्टेजवर घेऊन या.
असेल
मंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखो मोरे.
मग अशी आलो आम्ही लग्नावरून. म्हणजे किती वाजता कुठं आपण गेटात होतो? अर्धा पाऊण तास, अर्धा पाऊण तास आम्ही गेटातच अटकलो, म्हणजे फाटक लागून ठेवलेला होता. दीदी बदलापूर, दीदी पेपर देऊन येता येता बदलापूर तर त्यांनी बदलापूर ट्रेन पकडली होती ठाण्यावरून. त्याच्यानंतर त्यांनी बदलापूरवरून कर्जत ट्रेन पकडली येण्यासाठी. तर कर्जत ट्रेनसाठी बसताना बदलापूरला आम्ही म्हणजे ती फोन केला मी तेव्हा त्या बदलापूर स्टेशनपासून त्यांनी कर्जत गाडी पकडलेली, नुकतेच ते बसलेले होते तेव्हा फोन केलेला. आणि नंतर जेव्हा फोन केला तेव्हा त्या नेरळला उतरल्या होत्या, बदलापूरवरून चढलेल्या होत्या आणि त्या नेरळला उतरलेल्या होत्या. अर्धा तास है ना, मिनिमम अर्धा तास जरा त्याच्या आधीच आपण होतो ना, दीदी बसण्याच्या आधीच होतो ना, तर त्याच टायमाला होतो,
दिवस
आधी होतो ना. म्हणजे अर्धा पाऊण तास आम्ही तिथे गेटात होतो, अर्धा पाऊण तास. म्हणजे आम्ही गेट खुल्ला झाला, त्यांची गाडी गेली आणि मग गेट खुल्ला झाला. आणि तरी पण त्या सगळ्या गाड्या भरपूर ट्रॅफिक झालेला होता, सगळ्या त्या गाडी निघेपर्यंत हे लगेच चालत चालत आमच्या पुढे. म्हणजे विचार करा आम्ही किती तास तिथे वैतागलो, अर्धा पाऊण तास. निघालो होतो कधी घरातून 7:30ला निघालो होतो ना, घरी यायला 8:30 8:45 झाले, 8:30 झालेच झाले. एवढा वैताग आला, एवढा वैताग आला. जस्ट आत्ता पोचले मग अशी. ह्यांना कामावर जायचं होतं, पण मी काय आता ह्यांना पाठवणार नाही आहे, कारण त्यांची तिथे बसून बसून पुरी हालत बेकार आहे. तिथे अख्खा दिवस बसून उभं राहून बसून करून हालत खूप बेकार आहे. पाठवणं कधी जाऊ नका, आता रेस्ट करा सर्व, खा आणि झोप, सर्व रेस्ट करा. तर आता हे आणायला गेलेत, काय आणायला गेले, चायनीज का बिर्याणी आणतात, चायनीज का बिर्याणी आणतात काय माहिती नाही. तर मी काहीतरी घेऊन येतो, खाऊ आणि सरळ झोपून घ्या आता सगळ्यांनी. माझ्या पण पायाची हालत लय बेकार अवस्था आहे. 2-3 दिवस गोळ्या नाही खाल्ल्या तर पाय पूर्ण असं फुलून वरती आले जातात, पूर्ण पाय वरती आले फुलून. आता आता वाटतं असं वाटतं ते डायरेक्ट फाटतील आता, एवढा सुजलाय बघ ना, फाटतील सगळं आता पाय हा फाटून बाहेर तेवढे सुजले आता. आता हे आले का जेवतो, जरा पोटात टाकतो, पण भूक सगळ्यांना लागली, चौघांनाही भूक लागली. आम्ही लग्नाला जेवलो नाही कारण ह्यांची वाट बघत बघत थांबलो होतो. म्हणजे मी बोलते माझी पोरगी उपाशी एखाद दिवस काय नाही खाल्लं, मॅगीवरती गेले, असं असू दे जाऊ चल पटापट जाऊ दे पटापट. ह्या घाई घाईमध्ये लग्न लागलं आणि लगेच निघाले, थोडा वेळ पण थांबली नाही, लगेच निघालो. निघालो इकडे गेटात अटकलो, तर आमच्या अगोदर ही माणसं घरात, म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या खाली आमच्या आधी ते आणि आम्ही म्हणजे सगळे सोबत आलो, चौघं पण सोबत आलो. म्हणजे आम्ही बेकार अवस्था. येऊन लगेच झाडू मारलाय, स्वीटीचं जेवण ठेवलं आहे, इकडे आणायला बिर्याणी. आणि ॲक्च्युली आता वाजले 8:45, कधी बनवणार काय बनवणार, त्यामुळे मी घेऊन येतो बिर्याणी. आणतात का चायनीज आणतात, आले वाटतं. स्वीटी वरती उभी झाली याचा अर्थ आले. स्वीटी बघ, स्वीटी अशी बसले म्हणजे आले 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 आले. ती शेपटीवरून समजतं स्वीटीचे केस कापलेत, नाही तर काय गरजच नाही ना वाटायची. स्वीटीचे केस कापले असं वाटतच नाही ना, तर शेपटी फक्त बघितली का वाटतात, नाही तर नाही वाटत. ते बघ कसले फॅन बघ चालू आला बघ, अगो बे तो फॅन बघ. मग स्वीटीला आणली आईस्क्रीम. बाबा मगाशी आईस्क्रीम आणली, तिथेच पाणी झालं. मगाशी हीच आईस्क्रीम आणली, अख्खं पाणी झाला.
तो पाणी मीच पिऊन टाकला.
गुड्डूने दीदीने असं पाणी पिला डायरेक्ट, एवढं पाणी ते म्हणजे अर्धा पाऊण तासामध्ये. स्वीटी माझ्या आईची माझ्या स्वीटीला नंतर देते, नंतर जेवल्यानंतर. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनातून स्वागत आहे. कसं आहे सगळे? आम्ही चाललो आहे दीदीला ड्रेस घ्यायला लग्नासाठी. अगं माझी बच्चा, ही साडी माझी तिला आवडली नव्हती. मला बोलते काय कलर घेतलायस, काय हे रे काय ते, मग का घातली माझी साडी आता? का घातली माझी साडी? तय घातली का? घातली का माझी साडी? आवडली नव्हती ना?
तू माझा जीन्सवरचा टॉप घातला ना?
काय एकदा तर घातलाय, आता वापस घाल, मग तुला देते मी पूर्ण माझी साडी.
मी पण एकदा मी पण नाही घालत.
माझी साडी दे घालशील तर. सकाळी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं का मी गेलेली चाललो होतो शॉपिंगला, दीदीचे कपडे खरेदी करायला. दुसरे एवढं लांब असं कुठे गेलेलो नव्हतं, कारण एक आता 18-19 लग्न आहे, त्या लग्नासाठी साडी घ्या, ड्रेस घ्यायचा होता दीदीला. तर त्या इथे नेरळमध्येच म्हणजे आपण बघूया काय आपल्याला काय असं भारी एकदम असा छान असं नाही घ्यायचं आहे, त्याला सिम्पल वगैरे असा ड्रेस घ्यायचा होता. गुड्डूला कपडे घेतले, गुड्डूला पण आजच घेतले कपडे, ते गेलेले वेगळे, आम्ही दोघीजणी गेलेलो होतो. पण तो ड्रेस घेतला, मी तुम्हाला दाखवत नाही आहे कारण तो ड्रेस छान आहे, पण तिला आवडला नाही आहे. घेताना काही प्रॉब्लेम नव्हता, घेताना ओके होता, पण घरी आल्याच्या नंतर तिला तो ड्रेस नको आहे आता, तो चेंज करायचा आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवला नाही, नाहीतर मी दाखवला असता दीदीनं कोणते कपडे घेतलेत काय ते. आता उद्या बघू, जाऊ उद्या जाऊन ते चेंज करते का काय करते माहिती नाही, बघू आता कसं काय ते. म्हणून तो ड्रेस तुम्हाला दाखवला नाही आहे. शॉपिंग काय केली आम्ही असंच दाखवलं नाही आहे, कारण तो ड्रेस चेंज करायचा आहे तिला. तो ड्रेस तिला शॉर्ट वाटतोय घातल्याच्या नंतर, ती बोलते माझे पाय दिसतात, मला माझे पाय नको दिसायला. बाकी तो ड्रेस छान आहे, मस्त आहे, कलर खूप सुंदर आहे, तिच्यावरती खूप उठून दिसतोय. डार्क मरून असं काहीतरी आहे, डार्क मरून कलर आहे, पण तो तिला दिसू ना, तिला पाय नको दिसायला त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये नाही, त्याच्यामुळे तो नको येतो तिला ड्रेस, तो चेंज करायचा आहे आता. बघू उद्या तीच जाईल आणि चेंज करेल. आता जस्ट मी वडापाव खाल्ला, बऱ्याच दिवसांनी मी वडापाव खाल्ला आहे, गरम गरम वडापाव खाल्ला आणि ब्लॅक कॉफी पिली. आता आता झाडू वगैरे मारते, लादी पुसते. सकाळी लादी पुसायला मी आली नव्हती, कारण हे जोवा नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही लगेच बाजारात गेलो. बाजारातून आल्यानंतर हे झोपले लगेच खाली, त्याच्यामुळे लादी पुसायला मिळाली नव्हती. आता झाडू मारते, लादी पुसते, तिथपर्यंत पाणी येईलच. मग आपली रेग्युलरची भांडी, जेवणाला आता चाललं आहे वरण भात आणि कोबीची भाजी बनवायचं चाललं आहे. सकाळी आमच्या दुपारच्या जेवणाला मिक्स बिरडं असतं ना, मिक्स म्हणजे सगळे कडधान्य ते बनवलेले होते. त्यातलेच थोडे कडधान्य साईडला काढून आहे ना कडधान्यांची भजी बनवली डब्याला. शिमला बटाटाची भाजी आणि खिचडी भात, पापड असं पद्धतशीर त्याने जेवण नेलेलं आहे. आम्हाला दुपारी बिरडा केला तर संपला आहे. आता मग आता वरण भात कोबी सलाडाची भाजी करते, मस्तपैकी छान टेस्टी टेस्टी जेवण, शुद्ध शाकाहारी. आता जेवण करते, पण पहिल्यांदा हे सगळं आवरून घेते. पसारा भरपूर आहे, तो सगळं आवरते, झाडू मारते, लादी पुसते आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करते. चलो भेटू पुढे. पाय फोडून बसले बघ असा. मोठ्या पोरांच्या सोबत खेळतो तर पडला नाही कधीच, नाही छोट्या पोरांच्या बरोबर खेळून तर पाय फोडून आलाय. कसला पाय फोडला दाखवते, कसला फोडून आले बघा पाय.
तर काय करू?
हसतो
आज काय करायचं?
हसतो हसतो,
काय?
पाय फोडून आलाय.
काय
चल जेवतोय का? जेवण झालेलं आहे.
रात्रीच्या वेळी.
<laughs> मग सकाळी का?
अरे तसं नाही, आता आताशे 9, 8:45 झाले.
मग 11-12 मला भांडी नाही घासायचे.
11-12. मी असं
भांडी काय मी घासेल.
मग
जेवण कसं काय हे करणार?
कसं काय म्हणजे?
जेवून घ्यायचं, मला भांडी घासायचे.
नाही, आता नाही.
पाणी येईल आता 9 वाजता, त्याच्या आधी मी जेवून घेते. तर चला आजचं जाऊ दे तसंच, मी जेवून घेणार आहे आता. तुला जेवायचं जेव, तुझा तो ताट घासायचा आहे. काय बोलते बघू दीदी जेवते का, मी तर जेवून घेते.
हम्म.
तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पाय फोड्या पाय फोड्या, डोबा फोडलाय. चलो बाय.